या डाएट प्लॅनबरोबर एक व्यायाम आम्ही सांगतो, साधा सोपा व्यायाम. काय, पंचेचाळीस मिनिटात साडेचार किलोमीटर चाला. याला पर्याय काय आहे? Swimming, cycling. दोरीवरच्या उड्या काही विचारतात आणि मग त्यांचं वजन असतं पंच्याऐंशी किलो. मग आता दोरीवरच्या उड्या मारायला काय होणार? म्हणजे एक तर फरशी तुटेल तो भाग वेगळा, पण गुडघे जर जायबंदी झाले तर महिनाभर व्यायाम नाही करता येणार. म्हणून ते जिने चढायचे उतरायचे काही लोक करतात, पण असं काही करा की जे तुम्हाला कायम करता येईल. म्हणून हे तीन व्यायाम सांगितले, चालणं, सायकलिंग किंवा स्विमिंग. पण कुठलंही जे कराल ते forty five minutes at a stretch करायचं. का? कारण पहिले वीस पंचवीस मिनटं तुमचं ग्लुकोज जळणार आणि नंतर फॅटला हात लागणार आहे, म्हणून सलग पंचेचाळीस मिनटं करायचं. व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे. म्हणजे घरात जी मोलकरीण काम करते दहा बारा घरांची धुणी भांडी, तिला पण व्यायाम आवश्यक असतो, आणि र रस्त्यावर दगड फोडणारा मजूर असतो त्याला पण आवश्यक असतो. कारण काम वेगळं आणि व्यायाम वेगळा. कामामुळे ठराविक मसल तुमचे डेव्हलप होतात, पण हार्टचे मसल डेव्हलप नाही होत, म्हणून व्यायाम आवश्यक आहे. आणि व्यायाम कधीही करता येतो, वेळेचं बंधन नाही. सकाळी करा, दुपारी करा, रात्री करा, केव्हाही करा, पण पंचेचाळीस मिनटं सलग व्यायाम करा. हे व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. आहारात काय असावं? आपलं महाराष्ट्रीयन जेवण खूप चांगलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत. फक्त व्हेजिटेरियन लोकांनी प्रोटीन वाढवायचा प्रयत्न करा आणि गोड सगळ्यांनीच कमी करायचा प्रयत्न करा, एवढंच करायचं आहे फक्त. याला काही शास्त्रीय पुरावा आहे का? आता आम्ही जे काय म्हणतोय, आम्ही रिसर्च केला म्हणजे काय, तर हे रिसर्च पेपर पब्लिश झालेले आहेत. तुम्ही गुगलवर गेला, डॉक्टर दीक्षित टाकलं, तुम्हाला रिसर्च पेपर वाचायला मिळतात. तर हा रिसर्च पेपर आहे. काय निष्कर्ष आहे आमचा की चारशे अठ्ठावीस लोकांनी सहा महिने डाएट प्लॅन केला, सहा पॉईंट आठ किलो ॲव्हरेज वेट लॉस आहे. रेंज तीन किलो ते बत्तीस किलोची रेंज आहे. आमच्याकडे हायेस्ट वेट लॉस झालेलं सहा महिन्यात बत्तीस किलोचं एक आहे. तर तुम्ही तीन किलोवाले की बत्तीस किलोवाले आम्हाला माहीत नाही, पण सगळ्यांचं वजन कमी होणार आहे. काही लोकांचं पहिल्या तीन महिन्यात जास्ती कमी होतं, काही लोकांचं नंतरच ते तीन महिन्यात तीन महिन्यात कमी होतं. डायरेक्शन लक्षात येईल, पण तुम्हाला सहा महिन्यात तुमचं एवढं वेट लॉसची अपेक्षा तुम्ही करू शकता. आणि हा एकमेव डाएट प्लॅन जगातला असा आहे की ज्याच्यामध्ये तुमचं आधी पोट कमी होतं, गालफडं कधीही बसत नाही. तुम्ही जिमिंग फिमिंग केलं, प्रोटीन खाल्ले जास्त, तर पहिल्यांदा गालफडं बसतात, लोकं विचारायला लागतात घरी काही प्रॉब्लेम. या डाएट प्लॅनमध्ये असं कधीच होत नाही, पोट कमी होतं. किती कमी झालं? साडेतीन सेंटीमीटर ॲव्हरेज, रेंज एक सेंटीमीटर ते दहा सेंटीमीटर, इतकं कमी झालं. diabetes प्रिव्हेन्शन कसं होतं? हा पेपर पब्लिश झाला.
एक डॉक्टर माझ्याकडे आल्या, त्यांचं फास्टिंग इन्शुलिन चोवीस पॉईंट चार होतं, ते वर्षभराने पाच पॉईंट चार झालं, सहा किलो वजन कमी झालं, बोनस. पण याचा व्यवहारामध्ये अर्थ काय आहे? मी सांगितलं की तुमचं फास्टिंग इन्शुलिन कमीत कमी असायला पाहिजे, कारण त्याचं कामच नाही काही. म्हणजे जे काम करायला त्यांच्या शरीराला चोवीस युनिट इन्शुलिन लागत होतं ते काम आता पाच युनिटमध्ये व्हायला लागलेलं आहे. म्हणजे शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं आहे, म्हणजे रेझिस्टन्स कमी झाला आहे, म्हणजेच diabetes जर होणार असेल तर तो लांब गेला. अशा प्रकारे diabetes प्रिव्हेन्शन पण होऊ शकतं. प्री diabetes रिव्हर्सल होतं, असा एक अभ्यास आम्ही केला. आणि इंदूरकर म्हणून डायबेटॉलॉजिस्ट आहेत औरंगाबादचे, मराठवाड्यातले पहिले डायबेटॉलॉजिस्ट, आम्ही दोघांनी मिळून अभ्यास केला, हा पब्लिश झाला. अठ्ठेचाळीस प्री डायबिटिक लोक घेतले, म्हणजे ज्यांचं H B A one C five point seven to six point फोरवाले अठ्ठेचाळीस लोक घेतले. त्यांना दोन ग्रुपमध्ये डिवाईड केलं. एका ग्रुपला नाही, या सगळ्यांना बिफोर आफ्टर स्टडी, या सगळ्या लोकांना आम्ही काय सांगितलं, डाएट प्लॅन करा आणि साडेचार किलोमीटर चाला. तीन महिन्यांनी हे शंभर टक्के लोक नॉन डायबिटिक झाले. एकही औषध घेतलं नाही, एकही पैसा खर्च केला नाही. त्यामुळे उद्या तुम्ही टेस्ट केल्यानंतर तुम्हाला असं लक्षात आलं की आपण प्री डायबिटिक आहोत, घाबरायचं कारण नाही. तीन महिन्यामध्ये तुम्ही नॉन डायबिटिक होणार, कोणाकडेही जायची आवश्यकता नाही. diabetes रिव्हर्सल हा पेपर पब्लिश झाला. आमच्याकडे एक प्राध्यापक लेंडवे म्हणून आहेत, H B A one C त्यांचं, त्यांना diabetes डायग्नोज झाला एक जानेवारीला दोन हजार सतरा. H B A one C दहा पॉईंट एक होतं, पाच पॉईंट सहा नॉर्मलची अप्पर रेंज, त्यांचं दहा पॉईंट एक होतं. शुगर दोनशे तेरा दोनशे त्र्याऐंशी, वजन खूप जास्त, पोटाचा घेर जास्त. त्यांनी सात महिने हा डाएट प्लॅन केला. काय रिझल्ट आला? H B A one C पाच पॉईंट तीन झालं. डायबिटीसच्या लोकांना आम्ही दर महिन्याला H B A one C fasting insulin करायला लावतो मॉनिटरिंगसाठी. निम्म्यावर आलं, एकही गोळी घ्यावी लागली नाही. वजन चौदा किलो कमी झालं, पोटाचा घेर साडेसहा इंच कमी झाला. म्हणजे लेंडवेंना लोक ओळखेना असे झाले, म्हणजे आधीचे लेंडवे आताचे लेंडवे एकदम लहान भाऊ आल्यासारखं वाटायला लागलं. किती महिन्यात झालं? सात महिन्यामध्ये. त्यामुळे उद्या तुमच्या लक्षात आलं की आपलं एच बी एन सी जास्त आहे, डायबिटिक रेंजमध्ये आहे, काळजी करू नका, हा डाएट प्लॅन करा. फक्त मॉनिटरिंग दर महिन्याला, आमच्याशी तुम्ही जोडले झालंच, दर महिन्याला मॉनिटरिंग करा, तुमच्या लक्षात येईल की आपले डायरेक्शन आता बरोबर आहे. तुम्हाला सगळं छ-, तुम्ही नॉन डायबेटिक होऊ शकता चार ते पाच महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये, पण तुम्ही नॉन डायबेटिक होऊ शकाल. या देशामध्ये डाय डायबिटीसचं डायग्नोसिस पुरेसं लवकर आपण करत नाही, कारण आम्ही काय करतो, तुमच्या ब्लड शुगरवर तुम्हाला डायग्नोज करतो. आणि मग काय होतं, तुमची उद्या Blood Sugar करायची, तुम्ही आदल्या दिवशी गोड खात नाही आणि कमीच खाता, मग आम्ही तो डायग्नोसिस मिस होतो बऱ्याच वेळा. H B A one C केलं तर पंधरा दिवसापूर्वी खाल्लेले आंबे पण दिसतात, कारण ॲव्हरेज आहे तीन महिन्याचं. म्हणून एच बी एन सी केलं तर तीस टक्के लोक जास्त प्री डायबेटिक डायग्नोस होतात. आणि मग आपल्याला काय त्यांना औषध द्यायचंच नाही आहे ना, डाएट प्लॅन करायचं, फुकट आहे सगळं. म्हणून एच बी एन सी करणं आवश्यक. आणि मधुमेहावर जास्तीचे अनावश्यक उपचार केले जातात. म्हणजे काय की लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे तर सोल्युशन कुठे असणार आहे? लाईफस्टाईलमध्ये असणार आहे. त्याला आम्ही गोळ्या औषधाचा भडीमार केला तर काय होणार आहे? काही उपयोग होत नाही. आणि हे मी म्हणत नाही आहे, हे जागतिक आरोग्य संघटनेचं संशोधन सांगतं आहे. काय केलं संशोधन? तीन हजार दोनशे चोवीस लोकांचा, दोनशे चौतीस लोकांचा अभ्यास केला. त्यांना दोन ग्रुपमध्ये केलं, प्री डायबिट लोक घेतले. एका ग्रुपला मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं, ग्लायकोमेट तुम्ही घेता ते, आणि दुसऱ्या लोकांना लाईफस्टाईल मॉडिफाय करायला सांगितलं, म्हणजे व्यायाम करा आणि डाएट कंट्रोल करा. काय रिझल्ट लागला त्याचा? असं लक्षात आलं की ज्या लोकांना मेटफॉर्मिन दिलं त्याच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता चाळीस टक्क्यांनी कमी झाली, पण ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केलं त्यांच्यामध्ये अठ्ठावन्न टक्के कमी झाली. म्हणजे इफेक्टिव्ह काय जास्ती? Lifestyle modification. हे मी सांगत नाही, हे जागतिक संशोधन आहे, हे कुठेही तुम्हाला वाचायला मिळेल. मग असं जर असेल तर मग आमचे डॉक्टर आम्हाला औषधं का देतात हा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे. की diabetes डायग्नोज झाला, तुम्ही काय करायचं? तुम्ही सांगा मग मी ते ऐकलं बा सरांचं, मला तीन महिने करू द्या, आणि तीन महिने तुम्ही केलं तर परत द्यायची गरज नाही तिकडे. म्हणून diabetes च्या उपचारांची दिशा चुकलेली आहे असं लक्षात येत आहे. आता diabetes चे जेवढे कोणी लोक आहेत, कोण कोणालाही उभं करून विचार, तुझी प्रगती काय झाली बाबा? पंधरा वर्ष diabetes आहे, काय प्रगती झाली? मग सुरुवातीला मला मेटफॉर्मिन चालू होतं, तीन वर्षांनी मला ग्लिमिप्राईड ॲड केलं, सहा वर्षांनी पायोग्लिटाझोन टाकलं, त्याच्यात माझ्या गोळ्या संख्या वाढली, मग आता इन्शुलिन चालू होतं दहा बारा वर्षांनी, मग किडनी डॅमेज झाली, मग रेटिना डॅमेज झाला. हीच प्रगती आहे ना. याच्यापेक्षा वेगळं कोणाचं आहे का की सुरुवातीला चार गोळ्या होत्या, आता गोळ्या बंद झाल्या, असं कोणी आहे का? म्हणजे काय होतंय की काहीतरी चुकतंय. जर आमच्या लाखो diabetes च्या पेशंटपैकी हजार लोकांचं पण औषध बंद होत नसेल, आणि उपचाराचं पत हे पर्पज काय असतो? औषध कमी व्हावं, बंद व्हावं, हा पर्पज असतो. तर उलटच चालला आहे कार्यक्रम. याचा अर्थ दिशा चुकलेली आहे. म्हणून मी एक एडिटोरियल लिहिलं, diabetes treatment and prevention, are we on the right path. एका मेडिकल जर्नलमध्ये लिहिलं की आपलं काहीतरी चुकतंय, आपण दुरुस्त करायला हवं आहे.